अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की विषय कशा संदर्भात आहे. आपण स्वामींचं नामस्मरण करतो. नामस्मरण करायला जपमाळ हातात घेऊन आपण मौखिक नामस्मरण करायला बसल्यानंतर आपल्याला असं काहीतरी जाणवतं की आपलं मन विचलित आहे. आपल्या मनात नाना प्रकारचे विचार येतात, वाईट चांगले, मुलांबद्दल सगळे विचार आपल्या मनात येतात. आपला नामजप पण चालू आहे आणि आपल्या मनात असे विचार पण येत आहेत. आणि इतकं म्हणजे कधी कधी असं वाटतं की ही माळ ठेवून द्यावी, जप करूच नये. हे जप करण्याचं फलित आपल्याला मिळणार नाही, कारण आपलं मन विचलित आहे, इकडे तिकडे मन आपलं धावत आहे. तर मित्रांनो, या गोष्टीसाठी आपल्याला अनेक उपाय करता येतात की आपलं मन नामजप करताना विचलित न व्हावं यासाठी अनेक उपाय आहेत. त्यातीलच एक उपाय म्हणजे लिखित नामजप. हो, आज मी तुम्हाला लिखित नामजपाबद्दल काही विशेष माहिती सांगणार आहे. व्हिडिओ खूप छान आहे, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. लिखित नामजपाबद्दल विशेष माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं तुम्हाला जर मौखिक नामजप करताना, जपमाळ करताना जो त्रास होतो, झोप येते, जांभळी येते, मनात नाना प्रकारचे वाईट विचार येतात, ते टाळण्यासाठी आपण लिखित नामजप करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. महाराजांनी आपले अनेक प्रकारचे उपासक असतो. नामस्मरण, त्यांच्या चरित्राचे वाचन, पारायण, तारक मंत्र, माला मंत्राचे पठण असे नाना प्रकारचे सेवा आपण विविध प्रकारच्या सेवा करत असतो. महाराजांची अशीच एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या षडाक्षरी मंत्राचा लिखित नामजप करणे. लिखित नामजप म्हणजे काय असतं, त्याचं फायदे काय आहेत, हा नामजप करताना कोणत्या नियमांचं पालन करावं याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, लिखित नामजप म्हणजे काय असतो? लिखित नामजप म्हणजे आपली इष्टदेवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या चांगल्या स्वच्छ पुस्तकामध्ये, वहीमध्ये किंवा लिखित नामजपाची जी पुस्तिका असते त्यामध्ये एखाद्या विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहित राहणे यालाच म्हणतात लिखित नामजप. उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ, भगवान विष्णू, श्री शंकर भगवान, दुर्गा माता, प्रभू श्रीराम किंवा भगवान श्रीकृष्ण, साईबाबा किंवा तुमचे जे कोणी आराध्य देवता असेल त्यांच्या नामाचा लिखित नामजप करू शकता. लिखित नामजप केल्याने त्याचा प्रभाव हा त्या साधकावर, भक्तावर हजारो पटीने वाढतो. लिखित नामजप कोणत्याही देवतेचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठीचे आणि तिला आकर्षित करून घेण्यासाठीचे अत्यंत प्रभावी साधन आहे. आता पाहूया की लिखित नामजप हा कसा केला जातो आणि त्याचे नियम काय आहेत. तुम्हाला श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये म्हणजेच मठामध्ये जी पुस्तिका मिळते ती श्री स्वामी समर्थ महाराजांची 11,000 लिखित नामजपाची पुस्तिका आहे किंवा तुम्ही नामजपाच्या विविध संख्येच्या पुस्तिकाही खरेदी करू शकता. अक्कलकोट स्वामी समर्थांच्या वटवृक्ष स्वामी मंदिराजवळ जे उपहारगृह आहे तिथे एक बुक स्टॉल आहे, तिथे ही पुस्तिका तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही अक्कलकोटला जाणार असाल तर तुम्ही स्वतः तिथूनही घेऊ शकता किंवा कोणी नातेवाईकाला तुम्ही सांगू शकता किंवा तुमच्या इथे पूजेचे सामान जिथे मिळते तिथेही ही पुस्तिका सहज मिळून जाईल. आणि जरी नाही मिळाली तर एखाद्या स्वच्छ कोऱ्या वहीमध्ये तुम्ही हा नामजप लिहिण्यास सुरुवात करू शकता. आता बघूया की लिखित नामजप कसा करावा, तर कोणी करावा? स्त्री पुरुष मुला मुलींनी ज्यांना लिहिता येते ते सर्वजण हा जप करू शकतात. लिखित नामजप तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकता किंवा दिवसभरामध्ये इतर वेळेला किंवा संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवून मगच लिखित नामजप करायला बसायचं. या सेवेचे पावित्र्य राखण्यासाठी शक्यतो देवघरामध्ये बसूनच ही सेवा करावी. शक्यतो नामजपासाठी आसन घेऊन बसावे. मांसाहार करून लिखित नामजप करू नका. मासिक धर्म, सूतक, विटाळ यामध्येही करू नये. तुमची एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा अडलेली कामे मार्गी लागावी यासाठी लिखित नामजपाची तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. संकल्प सोडताना तुम्ही किती नामजपाचा संकल्प करणार आहात हे बोलायचं आहे, जसं की 11,000, 21,000, 51,000. तसेच मित्रांनो, याशिवाय तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहात हेही बोलायचे आहे. म्हणजेच एखाद्या विशिष्ट काळामध्ये ही सेवा तुम्ही पूर्ण करणार आहात तर 7, 11, 21 दिवसामध्ये एवढ्या संख्येमध्ये लिखित नामजप पूर्ण करणार आहे असे पण बोलू शकता. शिवाय रोजच्या जपाची ही संख्या ठरवावी आणि तो रोजच्या रोज पूर्ण देखील करावा. लिखित जपासाठी शक्यतो लाल बॉल पॉईंट पेनचा वापर. लाल रंग हे प्रेमाचं प्रतीक आहे. शिवाय लाल रंगामुळे मनाची एकाग्रता राखण्यास मदत होते. याशिवाय हिरव्या रंगाचा पेनही तुम्ही वापरू शकता, ज्यामुळे तुमच्या मनाला शांतता मिळते. शाईवाला पेन शक्यतो वापरू नये. घाईघाईमध्ये नामजप लिहू नये. स्वच्छ आणि वळणदार अक्षरामध्ये नामजप लिहावा. एखादं नाव चुकलंच तर ते तसंच ठेवा आणि परत दुसरं नाव स्वच्छ नाव लिहून काढा. नामजप लिहित असताना तुम्ही वेगळी वही वापरत असाल किंवा मोठी वही वापरत असाल तर त्यामध्ये कॉलम करून तुम्ही नीटनेटके नामजप लिहू शकता. देवतेचे नाव जर मोठे असेल तर त्याप्रमाणे कॉलम बनवावेत. नामजप लिहिण्याआधी मन शांत करावे, घाई करू नये, मनावर दडपण आणू नये. तसेच मित्रांनो, काहींना नोकरी असते, व्यवसाय असतो, घरामध्ये लहान मुलं असतात, घरातली कामं असतात. त्यामुळे जेव्हा तुम्हाला व्यवस्थित वेळ मिळणार आहे ती वेळ ठरवावी आणि तेव्हाच नामजप करायला बसावं. गणपती बाप्पांचं स्मरण करून स्वामींना नमस्कार करून नामजप लिहिण्यास सुरुवात करावी. रोजच्या रोज एक पान किंवा दोन पान लिहिणार अशी विशिष्ट संख्या ठरवून घ्यावी आणि रोज न चुकता नामजप पूर्ण करावा. काही महिन्यानंतर तर तुम्ही रोजचीही पाने वाढवू शकता.
या पुस्तिकामध्ये प्रत्येक पानावर 108 नामजप लिहिण्याची व्यवस्था केलेली आहे. जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या वहीमध्ये नामजप लिहिणार असाल तर तिथे मोजून 108 वेळा नामजप लिहावा. जर तुमच्याकडे अधिकचा वेळ असेल तर तुम्ही 108पेक्षा जास्त वेळा नामजप लिहू शकता, पण रोजची एक विशिष्ट संख्या ठरलेली असावी. आणि जर तुम्हाला 108 वेळा लिहिणे शक्य नसेल पण तुम्हाला ही सेवा करायचीच आहे तर तुम्ही 11, 21, 51पासून सुरुवात करू शकता. तुम्ही जितका नामजप रोजच्या रोज ठरवलेला आहे तो नक्कीच लिहावा. अर्धवट पान लिहू नये. ज्यावेळी तुम्ही नामजप लिखित करता असता तेव्हा तुम्ही ज्या इष्टदेवतेचे किंवा तुमच्या ज्या देवतेवर विश्वास आहे त्यांचा नामजप लिहिताना मनामध्ये त्या देवतेचा उच्चार करत राहावा. आता माझा श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास आहे तर मी श्री स्वामी समर्थ असा उच्चार करणार, नामजप पूर्ण करेन. तसेच नामजप कोणत्याही भाषेमध्ये लिहिता येतो. रोजचे लिखाण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही वही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये इतर कुठल्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता. तुमच्या लिखित नामजपाच्या वहीची पाने खराब होणार नाहीत, यावर धूळ बसणार नाही याची मात्र काळजी घ्या. लिखित नामजपाची संकल्पयुक्त सेवा करताना आणि इतर वेळेलाही मांसाहार करून सेवा करू नका. आहार सात्विक ठेवा. नामजप सुरू करताना जो दिवस असेल त्याची तारीख लिहून ठेवावी. जर तुम्ही अगदी मनापासून लिखित नामजप केला असेल तर तुम्ही त्याच्याशी एकरूप होऊन जाल. जितके जास्तीत जास्त तुम्ही लिखित जप कराल तितके नकारात्मक गोष्टींपासून लांब राहाल. नामजप पूर्ण झाल्यावर लिखित वहीची पूजा ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या देवताभ्यो नमः असे म्हणून करावी. पूजा करताना गंध, हळद, कुंकू, अक्षदा व्हाव्यात आणि नैवेद्य म्हणून तुम्ही साखर किंवा खडीसाखर अर्पण करू शकता. आता या पुस्तिकेचं काय करायचं? ही नामजपाची पुस्तिका अक्कलकोट स्वामींच्या श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात किंवा श्री स्वामी समर्थ समाधी मठ किंवा अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये तुम्ही जमा करू शकता. हे शक्य नसेल तर तुम्ही दिंडोरीमध्ये देखील किंवा एखाद्या मठात केंद्रात ही जमा करू शकता. अक्कलकोटला जाणं शक्य नसल्यास जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये किंवा एखाद्या देवी देवतांच्या मंदिरामध्ये पायाभरणीच्या ठिकाणी ही पुस्तिका तुम्ही जमा करू शकता. याशिवाय वाहत्या नदीच्या पाण्यात किंवा समुद्रामध्ये सुद्धा तुम्ही पुस्तिका अर्पण करू शकता. यामधील तुम्हाला काहीच करणं शक्य नसल्यास आपण ही पुस्तिका देवघरामध्ये ठेवावी किंवा घरामध्येच एखाद्या स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवू शकता. ही आपली एक प्रकारची संपत्तीच आहे, त्यामुळे तिच्यावर धूळ बसणार नाही, ती खराब होणार नाही याची काळजी घ्या. आपली ही सेवेची संपत्तीचं आपल्या कठीण काळामध्ये आपल्या कामाला येणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त ही नामजपाची सेवा करण्याचा प्रयत्न करावा. तर अक्कलकोटमध्ये जी विभूती मिळते त्या विभूतीच्या वाटपाची या लिखित नामजपाच्या वहीत पानांचा उपयोग करण्यात येतो. जर तुम्हाला लिखित नामजपाची पुस्तिका नाहीच मिळाली तर तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या वहीमध्ये अशा प्रकारे कॉलम करून तिथे नामजप लिहू शकता.
स्वामींच्या पुस्तिकेसारख्या अशा रामनामाच्या लिखित पुस्तिका ऑनलाईनही मिळतात किंवा तुम्ही जवळच्या एखाद्या धार्मिक संस्थेमध्ये, केंद्रामध्येही पुस्तिका मिळू शकते, चौकशी करा. आता बघूया लिखित नामजपाचे फायदे काय आहेत. जेव्हा आपण लिखित नामजप करतो तेव्हा आपली सर्व मनाची शक्ती त्या देवतेच्या नावावर एकजूट होते. नियमितपणे नाव लिहिल्यामुळे आपली श्रद्धा, विश्वास त्या देवतेवर अधिक मजबूत होतो. मनात वाईट विचार, शंका येत नाही. लिखित नामजपामुळे मनाची शांती साधता येते. मनातील नकारात्मक विचार, चिंता दूर होतात. मन शांत होतं. राग नियंत्रणात आणण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे लिखित नामजप. जी व्यक्ती नियमितपणे नामजप करते तिला मानसिक स्थैर्य आणि शांती मिळते. अशा प्रकारे लिखित नामजप केल्यामुळे आपले विचार शुद्ध होतात आणि मनाची एकाग्रता वाढते. मित्रांनो, लिखित नामजप करत असताना व्यक्ती आपल्या विचारांना नियंत्रित करू शकतो. त्यामुळे आपण माळेवर करत असलेल्या जपामध्ये लिखित जप करताना मन अधिक स्थिर होतं. आपल्या विचारांची शुद्धता वाढल्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक होते. नियमितपणे लिखित नामजप केल्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते. आपल्या जीवनातील समस्या आणि तणावांचा योग्य मार्गाने सामना करण्याची शक्ती मिळते. लिखित नामजपाची सवय आपल्याला अधिक चांगले कर्म करण्यासाठी प्रेरित करते. नकारात्मक विचारांपासून आपले मन लांब राहते आणि नकारात्मक विचार मनाला आलेच तर मन न भटकता लवकर त्यातून बाहेर देखील पडता येते. जर आपण लिखित नामजप हा एक वर्षामध्ये जास्त दररोज नित्यनियमाने एका विशिष्ट संख्येमध्ये करत राहिलो ना, तर आपण आपल्या जीवनामध्ये मनासारख्या गोष्टींना आकर्षित करू शकतो. इतकी आपल्या मनाची ताकद वाढते. अशा प्रकारे सतत लिखित नामजप करत राहिल्याने आपल्याला भगवंताच्या नामाची गोडी लागते. भारतामध्ये इतर ठिकाणीही लिखित नामजपाचा प्रसार केला जातो. वाराणसी, अयोध्या, मथुरा इथे लिखित नामजपाच्या सेवा स्वीकार करणाऱ्या संस्था देखील आहेत. जसे की राम रमापती बँक, ओम नमः शिवाय बँक या संस्थांमध्ये श्रीराम जय राम जय जय राम किंवा सीताराम, ओम नमः शिवाय, गायत्री मंत्र अशा मंत्रांच्या लिखित नामजपाच्या पुस्तिका स्वीकारल्या जातात. नेपाळमध्ये काही वर्षापूर्वी रामनामाच्या लिखित नामजपाच्या संग्रहाची स्थापना करून स्तूप बनवला होता. त्याची पूजा आणि प्रदक्षिणा केली जाते. कलकत्त्यामध्ये सुद्धा अखंड हरिनाम संकीर्तन भवन लोहाघाट येथे सुद्धा लिखित नामजपाच्या वहीचे संग्रह आहेत. दक्षिण आफ्रिका येथे गुजराती संत बापाजी यांनी 1.25 अरब राम नामाच्या लिखित नामजपाची स्थापना करून राम मंदिर बनवले आहे. जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या नामजपाची जर वही करणार असाल तर ती अवश्य तुम्ही अक्कलकोटच्या स्वामी समर्थ मंदिरात किंवा दिंडोरीमध्ये जमा करू शकता. मित्रांनो, तर कसा आहे उपाय? हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जपमाळ करताना किंवा मौखिक नामजप करताना जे मनात वाईट विचार येतात त्यासाठी हा सर्वोत्तम उपाय आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट स्वामी माऊली देणार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.